नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2025 रोजी आजचे मानवत सेलू जिल्हा परभणी कापूस बाजारावर आपण लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जिल्हा परभणी कापसा दर 8040 रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती मानवत जिल्हा परभणी कापसा दर आहे 6900 रुपये. बघा तसेच पुढील बाजार समितीची पावती मानवत जिल्हा परभणी कापसा दर 6805 रुपये. बघा तसेच पुढील बाजार समितीची पावती मानवत जिल्हा परभणी कापसा 8025 रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती
शेवटची सुद्धा.
सावनेर अवकाली 1600 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7350.